नमस्कार सगळ्यांना. चंद्रपुरात महानगरपालिकाचा बिगुल वाजलेला आहे आणि काही दिवसातच महानगरपालिकाची निवडणूक होणार आहे आणि चंद्रपूरमध्ये सगळ्याच प्रभागात सगळ्याच ठिकाणी जोरदार प्रचार सुरू आहे. आणि आज आपल्यासोबत आहे प्रभाग क्रमांक 15मधील अपक्ष उमेदवार शुभम दादा शास्त्रकार. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, पेट्रोल पंप आणि इतर बिझनेस असताना तुम्ही पॉलिटिक्समध्ये कसा आलात?
पेट्रोल पंप व इतर बिझनेस हे माझ्या आजोबा व माझ्या वडिलोपार्जित मला मिळालेला आहे. माझा स्वतःचा काही इतकं हे नाही आहे, म्हणजे मी माझा क्रेडिबिलिटी स्वतःचा बनवला असं नाही आहे. त्यांच्याच क्रेडिटमुळे मला त्यांचं माझा फॅमिली बिझनेस तो मला मिळाला आहे बघायला. समाजकार्य माझ्या आजोबाला मी आजोबापासून मी बघितलं आहे, पण मी त्यावेळेला खूप लहान होतो. जे पण मी ऐकलं आहे, माझ्या आजोबा समाजकार्यामध्ये खूप सक्रिय होते, म्हणजे चांगले इन्व्हॉल्व होते. त्यांना प्रेम होतं समाजकार्य करायसाठी, त्यांना आवड होती त्यांची समाजकार्य करायला. माझे आजोबा नगरसेवक म्हणून पण आपल्या प्रभागात निवडून आले आहे.
नगरसेवक?
हां, नगरसेवक पण होते आणि ते त्याच्यानंतर नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर ते बांधकाम सभापती पण झाले नगर परिषदचे आपल्या चंद्रपूरचे. त्याच्यात त्यांनी इतर आपले भरपूर प्रभागाचे काम केले आहे. जसं आपल्या प्रभागात म्हणजे जे टागोर क्रीडा मंडळ, जो टागोर ग्राउंड आहे, तो त्यांच्याच हातातला झालेला आहे तो ग्राउंड. आणि इथे आपल्या प्रभागात जे पाणी टंकी पण आहे ते त्यांच्याच त्याच टाईमला त्यांनी सँक्शन करून जे पाणी टंकी आज आपल्या प्रभागात जे पाणी घरोघरी नळ पाणी आहे जे पोचले, ते माझ्या आजोबांच्याच टाईमला त्यांनी त्यांच्या पदावर असल्याने त्यांनी ते सँक्शन केलेलं आहे. तर त्याच्यानंतर माझ्या आजोबाच्या नंतर मी माझ्या वडिलांना पण बघितलं. माझ्या वडिलांनी पण समाजकार्यामध्ये माझ्या वडिलांना, माझ्या काकांना, माझ्या काकूंना हे समाजकार्य करतच होते. आत्ता पण करत आहे माझे काका काकू वगैरे. माझे वडील गेल्यानंतर पण माझे काका काकू वगैरे हे समाजकार्य करत होते, पण कोणत्या पदासाठी नाही, कोणत्या पदावर कोणत्या पदासाठी नाही केलं त्यांनी. ते त्यांच्या वडिलांचा आणि माझ्या आजोबाचं जे जसं होतं प्रेम समाजकार्य करायसाठी, ते सगळं बघून हे मला पण असं वाटलं की हा एक पॉईंट आहे, म्हणजे हेही एक माझ्यासाठी प्लॅटफॉर्म आहे की मी या पदावर येऊन लोकांशी जोडून म्हणजे समाजकार्य मी चांगलं करू शकतो, लोकांपर्यंत लोकांचे काम मी करू शकतो.
बिझनेस आणि पॉलिटिक्स यातला सगळ्यात मोठा फरक तुम्हाला काय वाटतो?
बिझनेसमध्ये चुकीचा निर्णय घेतला तर नुकसान माझं होतं आणि पॉलिटिक्समध्ये चुकीचा निर्णय घेतला तर नुकसान संपूर्ण समाजाचं होतं.
दादा, तुम्ही विरोधी पक्षात असलात तरी विकास कसा कराल?
माझ्यासाठी तर हे फार सोपं राहील, कारण की मी अपक्ष निवडून आला तर मला कोणत्या पक्षाचा दबाव नाही राहील. मी अपक्ष म्हणून जर उमेदवार निवडून आलो तर मी जे पण सत्ताधारी, चांगली सत्ताधारी तर बसणारच आपल्या चंद्रपूर महानगरपालिकामध्ये. पक्षाचा माझ्याकडे काम नसल्यामुळे मी अपक्ष म्हणून जास्ती लक्ष देऊ शकतो.
तर मी जोराने तिथे माझं पूर्ण फुल फोर्सने मी काम घेऊन येईल आणि जी पण महानगरपालिकामध्ये सत्ता राहील तर मी त्यांच्यासोबत मिळून का आपल्या प्रभागामध्ये जास्तीत जास्त निधी आणू त्याचा मी पूर्णपणे प्रयत्न करेल. त्याच्यासाठी जर मला असा वेळ पडले तर मी चांगला आपल्या सत्ताधारीच्या पाया पण पडणार माझ्या प्रभागाच्या विकासासाठी.
तुम्ही प्रभाग विकास निधीचा योग्य वापर कसा करणार?
आपल्या प्रभागामधून 4 उमेदवाराला आपल्या प्रभागाच्या लोकांना निवडून द्यायचं आहे, ठीक आहे. तर प्रभागमध्ये तर असं नाही आहे की मला एकट्याला पूर्ण प्रभागाचा निधी मिळणार आहे, त्या चारही उमेदवाराला मिळणार आहे. मला हेच म्हणायचं आहे की ते जे पण 4 उमेदवार निवडून येईल ते एकामेकांना घेऊन समजून प्रभागाच्या विकासाचा विचार करायला पाहिजे. निवडणुकीमध्ये लोकांचे काम व्हायला पाहिजे म्हणून लोक कोणत्या पक्षाला बघत नाही, त्या उमेदवाराला बघून मतं देतात की त्यांच्या प्रभागाचे काम व्हायला पाहिजे, त्यांचे काम व्हायला पाहिजे. जे पण 4 उमेदवार निवडून येईल प्रभागाचे सगळे काम आपण सोबत करूया, त्या निधीचा योग्य वापर करूया, ज्यामुळे लास्ट आपल्याला जे मी आता जिथे पण लोकांपर्यंत पोहोचत आहोत त्यांची समस्या मी ऐकत आहे, तर त्यांना खूप जास्त लोकांना त्रास होत आहे. निधीचा वापर झाला तर योग्य ठिकाणी झाला नाही आहे, त्याचं खूप नुकसान होऊन राहिलं आहे आपल्या प्रभागात, आपल्या लोकांमध्ये खूप नाराजगी दिसत आहे. हे परत नाही व्हावे म्हणून मी हे माझ्या जे पण 4 उमेदवार निवडून येईल त्यांना मी विनंती करतो, तुम्ही प्रभागाचा चौघजणी कोणत्या पक्षाचा ना विचार करून तुम्ही काम करायसाठी किंवा कोणतेही असून तुम्ही चौघत्र एकत्र बसून आपल्या प्रभागाचा विकास करायला पाहिजे. महानगरपालिकामध्ये हर निधीचा वेगवेगळा प्रकार असतो, तर जे पण निधी माझ्यापर्यंत येईल ते मला काम करायचं लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. जसं कोणतं पण असं जसं तुम्ही समजा सरकारचे पण काही निधी राहते, घरकुल राहते, राशन कार्ड राहते, हे पण मला लोकांपर्यंत कसं पोहोचवायचं आहे ते मी काम करेल. आपल्या प्रभागामध्ये जे पण निधी मिळेल, ज्या कामासाठी मिळेल त्याचा मी योग्य निर्णय मी लोकांच्या कार्यासाठी समाजासाठी काम करेल आणि त्यातून प्रभागातला प्रत्येक नागरिक कसा समाधानी होईल त्याचा मी प्रयत्न करेल.
स्वच्छता, कचरा व्यवस्थापन आणि पर्यावरणासाठी आपण काय करणार आहात?
हा खूप चांगला प्रश्न आहे. स्वच्छतामुळे मी बघतो, स्वच्छतामध्ये आपल्या प्रभागात खूप जागेत मी आता फिरत आहो, मी लोकांपर्यंत जेव्हा मी माझ्या प्रभागामध्ये फिरून राहिलो तर हर जागेत जागोजागेत आपल्या प्रभागामध्ये नाल्या खुल्या आहेत. तर नाल्या सगळ्यात पहिले आपल्याला बंद करावं लागेल, कारण की नाल्या बंद केल्यानंतर असं आहे की जे मच्छरमुळे वगैरे आरोग्य त्यांचं खराब होत होतं नाल्या खुल्या नसल्यामुळे, तो एक ठीक होईल. दुसरी गोष्ट असं आहे की स्वच्छतामध्ये की आपल्या प्रभागामध्ये तो घरोघरी घंटागाडी तर येतातच, याच्यात मी नाही म्हणत नाही, कारण की माझ्या घरी पण रोज घंटागाडी येतात. ते आपल्या पालिकेचं खूप छान काम आहे की लोकांपर्यंत ते स्वतः रोज कचरा वगैरे घ्यायला पोचत आहे. पण कधी काही असं होतात की कोणी आपल्या कामामध्ये राहते तर त्या घंटागाडीपर्यंत आपला कचरा पोचू नाही शकत, तर ते काय करतात की तो कचरा बाहेर किंवा घरचा कचरा, इतर कचरा तो बाहेर ते रोडवर फेकून राहिले आहे.
त्याच्यात मी हे बघतो की ते फेकल्यानंतर जर आपण आपल्या प्रभागात गाय वगैरे जे फिरत राहतात, ते तो कचरा प्लास्टिक खातात, ते ते बघून थोडं मला खूप दुःख होते. तर माझं लोकांना हेच विनंती आहे की ते तुम्ही तसं करू नका. मी माझ्याकडून पूर्ण प्रयत्न करेल की एक हर प्रभागामध्ये एक कचरा पेटी पण राहिली पाहिजे की तुम्ही तुमच्या टाईमनुसार जर घंटागाडीपर्यंत तुम्ही जर पोचले नाही, म्हणजे तुम्ही पोचू नाही शकले, कचरा तुम्हाला त्या घंटागाडीपर्यंत तुम्ही पोचू नाही शकले, तर तुम्ही तो कचरा त्या कचरा पेटीमध्ये तुम्ही टाकावं, ज्याच्याने आपला प्रभाग स्वच्छ राहील, सगळ्यांचं आरोग्य ठीक राहील आणि आपण आपले जे गाय आहे ते कचरा ना खाता, म्हणजे आपले जे आपण, कारण की आपण आपल्या गायला आपलं आपण गौमाता मानतो, देव मानतो आपण.
हो, देव मानतो.
तर फक्त तुम्ही या गोष्टींचा खूप विचार करा, जाणीव विचार करा तुम्ही.
तुमच्या मताने प्रभागामधील सध्याच्या सगळ्यात मोठ्या समस्या काय आहेत?
समस्या तर भरपूर आहे आपल्या प्रभागात, कारण की मी आता प्रचार करताना, लोकांशी जुडताना, भेटताना, डोअर टू डोअर वगैरे लोकांशी परिचय करताना वगैरे मी त्यांच्याकडून जेव्हा समस्या जाणवतो तर खूप समस्या आमच्या प्रभागात, कारण की त्यांचं खूप नाराजगी दिसतात. त्याच्यामुळे ते पण असं बोलताना बोलतात की तुम्ही फक्त येतात 5 वर्षासाठी वोट मागायला, नंतर तुम्ही काही काम नाही करत.
ते तुम्हाला म्हणतात का वोट मागायसाठी?
हो, वोट मागायला, जेव्हा की मी त्यांच्यासाठी यंग आहे, नवीन आहे, तरुण आहे.
तुम्ही तर नवीन आहे.
हां.
तुम्ही निवडून नाही आले.
नाही आलाय, पहिलाच माझा टर्म आहे. मी माझ्या गटात, म्हणजे माझा ब गट आहे, त्याच्यातून मी यंग यंग कॅन्डिडेट म्हणून आहे.
अच्छा, तुमच्या गटात.
मी माझ्या गटातून सगळ्यात यंग कॅन्डिडेट म्हणून मीच आहे तिथे त्या गटामध्ये. आणि प्रभागात तर खूप काम आहे की जितके सांगितलं तितके कमी आहे. तर मी समस्या सगळ्यांच्या ऐकून समजून माझ्याकडून नोट करून ठेवून राहिला आहे मी माझ्या ह्याच्यात. निवडून आल्यानंतर मी सगळ्यांची समस्या ते दूर करणार.
दादा, तुम्हाला निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.